नमस्कार. यावर्षी वर्धनी मातेची यात्रा ही उत्साहपूर्वक आणि मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाली. या यात्रेमध्ये हजारो भाविकांनी देवीच्या दर्शनासाठी उपस्थिती लावली होती. दिनांक 30 रोजी अष्टमीला नवरात्र उत्सवामध्ये देवीची यात्रा भरत असते आणि त्या दिवशी सकाळपासूनच भाविकांची मोठी गर्दी सुरू झाली होती. स्टँडपासून ते अगदी किल्ल्याच्या तटबंदीपर्यंत लोकांच्या म्हणजे भाविकांच्या रांगाच्या रांगा दिसत होत्या आणि हजारो भाविक सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर तसेच राज्यातील इतर जिल्ह्यातून या ठिकाणी आले होते आणि या भाविकांनी या यात्रेचा, देवीच्या दर्शनाचा लाभ घेतला. या यात्रेमध्ये यात्रेकरूंची गैरसोय होऊ नये यासाठी येथील विविध मंडळांच्या वतीने जागोजागी कुठे महाप्रसादाचे आयोजन तर अनेक ठिकाणी पाण्याची व्यवस्था अशी करण्यात आली होती. तसेच पुसेगाव पोलिसांच्या वतीने कुठेही गोंधळ गडबड निर्माण होऊ नये किंवा वाहतुकीमध्ये कुठे अडथळे निर्माण होऊ नये यासाठी ST stand परिसर तसेच सोसायटी परिसर तसेच वर्धिनी माता देवीच्या मंदिराच्या परिसरामध्ये बंदोबस्त ठेवला होता. आणि या दरम्यान दिवसभरामध्ये चांगल्या प्रकारे पावसाने उघडीप दिल्याने हजारो यात्रेकरी या ठिकाणी उपस्थित झाले होते. या यात्रेसाठी खेळणी, पाळणी, मिठाईची दुकाने ही मोठ्या प्रमाणात लागली होती. म्हणजे गेल्या 5 वर्षापासून या यात्रेचा आलेख हा चढताच चालू आहे. त्यामुळे या वर्षीची यात्रा ही चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या मोठ्या पद्धतीने भरली आणि मोठ्या उत्साहामध्ये बी संपन्न झाली. सकाळी 8 वाजता सुरू झालेली यात्रा सायंकाळी 9:30 ते 10 वाजेपर्यंत पाळणे, खेळणे सर्व चालू होते. म्हणजे यात्रेला फार मोठा उत्साह यावर्षी भाविकांच्यामध्ये दिसत होता.
याच दिवशी दुपारी 1 वाजता पालखी गावातून वर्धनी मातेच्या किल्ल्यावर प्रस्थान झाले आणि 3:30 वाजता पालखीची किल्ल्यावरून प्रदक्षिणा घालून किल्ल्यावरून मिरवणूक काढण्यात आली आणि नंतर पालखी त्या ठिकाणी ठेवण्यात आली, जेणेकरून भाविकांना त्याचे दर्शन घेता यावे. देवीचे असणारे मानकरी त्या ठिकाणी आपली चांगली पद्धतीने सेवा त्यांनी 8 दिवस बजावली आणि या यात्रेच्या दिवशीही त्यांनी चांगल्या प्रकारे आपले कार्य करून कोणत्याही देवीच्या भक्तांना किंवा यात्रेकरूंना येणाऱ्या लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये अशा पद्धतीने या ठिकाणी मानकऱ्यांनीही आपली जी भूमिका आहे ती या ठिकाणी पूर्ण केली. आज यात्रा दिवसेंदिवस निश्चितच वाढत चालली आहे. याचं स्वरूप मोठ्या प्रमाणात होऊ लागलेलं आहे. ही यात्रा पूर्वी फक्त किल्ल्यावरती मर्यादित असायची, पण गेल्या 5-6 वर्षामध्ये हळूहळू त्याचं स्वरूप मोठं होऊन आता काही प्रमाणात वरती तर काही पूर्ण गावामध्ये आता यात्रा भरत आहे. आणि याच यात्रा कालावधीमध्ये शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने या ठिकाणी कुस्त्याचे जंगी आयोजन करण्यात आले होते. त्या आशयाचे फलकही स्टँडवरती लावण्यात आले होते. तसेच प्रसिद्धी माध्यमांच्या वतीने सर्व वर्तमानपत्रामध्ये या कुस्त्याबाबत वृत्त प्रसिद्ध करण्यात आलं होतं. त्यामुळं या ठिकाणी यावर्षी चांगल्या पद्धतीने कुस्त्याचा जंगी आखाडा होईल अशी सर्वांनाच अपेक्षा होती आणि त्या पद्धतीने घडलेही. परंतु दुपारच्या सत्रामध्ये एवढं मोठं त्या ठिकाणी सुंदर ग्रामतळ्याच्या लगत लाल मातीमध्ये असं सुंदर असं ग्राउंड केलं, पण पावसाच्या रिपरिपीमुळे काय त्या ग्राउंडचं खराब होईल या भीतीपोटी येथील संयोजकांनी त्यावर मोठ्या ताडपदऱ्या व कागद आणून हांतरले आणि ते ग्राउंड सुरक्षित ठेवलं. आणि तो पाऊस आजचा अगदी थोडकाच होता, परंतु त्याने सर्वांची पळापळ केली, दानादान उडवली. पाऊस उघडला. पाऊस उघडल्यानंतर सगळे ती का त्यावरती ते हे टाकलं ताडपदरी, ती काढण्यात आली आणि पुन्हा एकदा त्या ग्राउंडला व्यवस्थित करून घेतलं आणि जसं या कुस्ती स्पर्धेसाठी पुसेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पवन साहेब यांना निमंत्रित केले होते. ते थोडक्या अवधीतच या ठिकाणी उपस्थित राहिले. ते आल्यानंतर या कुस्त्यांचं त्यांच्या हस्ते विधिवत पूजन करून या ठिकाणी त्यांच्या हस्ते या कुस्त्या लावण्यात आल्या. एक छोटीशी कुस्ती लावण्यात आली आणि कुस्त्याला या ठिकाणी प्रारंभ करण्यात आला. यानंतर अनेक कुस्त्या या ठिकाणी लावण्यात आल्या. या कुस्त्यासाठी पंच म्हणून या परिसरातील सुरेश पवार पैलवान, कल्याण जाधव, विनोद कदम व अन्य काही अनुभवी मंडळी हे पंच म्हणून या ठिकाणी काम करत होती. या ठिकाणी मोठा उत्साहपूर्वक रसिक वर्ग होता. त्यामुळे या कुस्त्यांचं धावतं वर्णन करण्यासाठी समालोचक म्हणून रोहन पाचांगणे आणि रोहन केंजळे यांनी अतिशय सुंदररित्या समालोचन केले आणि उपस्थितांची मने जिंकली. या कुस्त्यामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर असे विविध प्रकारचे नामांकित मल्ल या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. त्यामध्ये आपण जाणतो की हिंद केसरी सिकंदर शेख, त्यांचे मोहोळ येथील बंधू सादिक शेख ही या कुस्ती आखाड्यामध्ये सहभागी झाले होते, या ठिकाणी आले होते. तसेच चांद बागवान, संकेत कदम, मोहन पाटोडे, नवनाथ नलावडे, अधिक फडतरे, विशाल सावंत, करण खटके, पवन टिंगरे, पियुष चव्हाण, ऋतिक उमापे असे मल्ल या ठिकाणी उपस्थित होते, जे चांगले गाजलेले आहेत, नावाजलेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी महिला कुस्तीमल्ल याही या ठिकाणी उपस्थित होत्या. त्यामध्ये आरोही कुंभार, संस्कृती सावंत, जान्हवी माने, साक्षी मोरे, या महिला मल्ल या ठिकाणी उपस्थित होत्या. त्या आल्यानंतर त्यांनी पाहिलं की या ठिकाणी जास्त महिला मल्ल नाहीत, तर मल्ला या ठिकाणी जर महिला मल्ल आमच्या विरोधात जर कुस्ती खेळण्यासाठी जर नसतील तर आम्ही पुरुष मल्ल पैलवानाशी कुस्ती खेळण्यास तयार आहोत असं पंच कमिटीला सांगितल्यानंतर खरोखरच त्यांच्याबद्दल टाळ्याचा कडकडाट झाला की एवढ्या मोठ्या धैर्यानं, एवढ्या मोठ्या डेअरिंगनं म्हणजे अशा ग्रामीण भागामध्ये अशा म्हणजे महिला पुरुष मल्लाशी कुस्ती खेळणं हे नवलच. आणि याच गोष्टीला अनुसरून येथील महिला ज्या पोपटराव चव्हाण यांची छोटी मुलगी श्रावणी तुषार साळुंके ज्या पवारवाडी आहेत, त्यांनी प्रत्येक महिलांच्या कुस्तीसाठी 500 रुपये हे बक्षीस ठेवले आणि ते त्या महिलांना त्यांनी ते दिले. म्हणजे 500 रुपयाचं बक्षीस महत्त्वाचं नसतं, जे त्यांनी जे त्या ठिकाणी त्यांचं जे अंतर्भाव होते, त्यांच्या ज्या भावना होत्या की या मुलीने डेअरिंगनं म्हणजे मुलांशी आम्ही कुस्त्या खेळू, हे जे त्या बोलल्यामुळं त्यांच्यातलं एक स्फुरण तयार झालं आणि त्यांनी ते त्या महिला मल्लांसाठी 500 रुपयाचं बक्षीस ठेवलं. बक्षीस महत्त्वाचं नसतं, तर त्यांनी जे ठेवलेलं आहे ते फूल असतं किंवा फुलाची पाकळी, ते फार त्याला महत्त्व असतंय. तर या ठिकाणी या कुस्त्या अशा सुंदररित्या पार पडल्या. आधीमधून पावसामुळे व्यत्यय बी आला, परंतु पाऊस लगेच निघून जात होता, त्यामुळे कुस्ती ह्या शेवटपर्यंत चालू राहिल्या. पूर्ण कुस्ती शौकीनांना, ग्रामस्थांना, भाविकांना याचा लाभ घेता आला. शेवटच्या कुस्तीच्या वेळेस खटाव कोरेगावचे आमदार माननीय आमदार महेश शिंदेसाहेब या ठिकाणी आले. ते येताच टाळ्यांच्या कडकडाटमध्ये त्यांचं जोरदार जंगी स्वागत करण्यात आलं आणि या ठिकाणी त्यांना वर्धनगडचे सरपंच अर्जुन मोहिते यांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर महेश शिंदे साहेब यांच्या वतीने शेवटची मोठी कुस्ती ही लावण्यात आली. ती कुस्ती लावल्यानंतर सदर त्यांच्या पुढील कामासाठी ते निघून गेले. पण या ठिकाणी आमदार महेश शिंदे आल्याने कार्यकर्त्यांच्यामध्ये मोठा जोश निर्माण झाला आणि खरंच अशा पद्धतीनं जर पाठिंबा मिळत असेल तर अशी कामं किंवा अशा स्पर्धा एक चांगल्या पद्धतीनं अगदी उत्स्फूर्ततेने होत असतात.
तर या ज्या स्पर्धा पूर्ण अगदी सुंदररित्या पार पडल्या, यासाठी अनेक परिश्रम घेतले. या ठिकाणी पाण्याची सोय, या ठिकाणी ट्रॅक्टरची सोय, तसेच लाईट व्यवस्था, मंडप व्यवस्था, तसेच लोकांच्यासाठी बसण्याची व्यवस्था अशी इथे या ठिकाणी शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने करण्यात आली होती. आणि या ठिकाणी जे जे शिवजयंती उत्सव समितीचे प्रमुख संजय घोरपडे, अक्षय मोहिते, विशाल ननवरे व त्यांचे सर्व सहकारी संजय जाधव, कृष्णात जाधव, मारुती कुमकाले, अर्जुन जाधव, माजी चेअरमन अर्जुन जाधव, हनुमंत सुरेश पवार, तसेच सध्याचे चेअरमन नलेश जाधव, संजय पाचांगणे, तसेच वर्धनगडचे सरपंच अर्जुन मोहिते, विकास शिंदे, शिवाजी मोहिते, शंकर पाचांगणे, अर्जुन पाचांगणे गुरुजी आणि पवारवाडीचे सरपंच जे ह्या ठिकाणी कालपासून 2 दिवस अगदी स्वतः लक्ष देऊन होते ते आमचे महेश पवार, त्यांनीही या स्पर्धेसाठी मोलाचे सहकार्य दिले. तसेच इथंही अनेक चव्हाणवाडीतील कार्यकर्ते असतील, पवारवाडीवरील कार्यकर्ते असतील, जाधव वस्तीवरील असतील, आमचे पाचांगण्याळीतील असतील, डोंगर वस्तीतील, सर्वांनीच या ठिकाणी मोलाची साथ दिली आणि ह्या स्पर्धा यशस्वीरित्या पाडण्यासाठी पूर्ण आपले सहकार्य दिले. आज ह्या एकीमुळंच हे सगळं या ठिकाणी वर्धनगड यात्रा संपन्न झाली. कुस्त्याचे जंगी मैदान चांगल्या पद्धतीनं संपन्न झालं. याच पद्धतीनं अगर पुढील काळामध्ये हा अशा पद्धतीने कार्यक्रम झाले तर निश्चितच पुढील वर्षी याहीपेक्षा मोठी सर्व ही यात्रा घेणार, यामध्ये कुठलीही शंका नाही. आणि निश्चितच हे स्वरूप मोठं राहील, मोठं होईल आणि त्यासाठी सगळ्या पंचक्रोशीची जशी या यात्रेला किंवा कुस्त्याला मिळाली, सहकार्य मिळालं, तसंच मिळत राहो हीच आपणा सर्वांना विनंती. नमस्ते.